तर हाय हॅलो नमस्कार, मी सारिका, सारिकाच किचन अँड व्लॉगमध्ये सगळ्याच अगदी मनापासून स्वागत आहे. तर मागच्या वेळेस मी शॉपिंग केली होती, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता, पण नेमकं काय आणलं ते मी तुमच्यासोबत शेअरच केलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला आज करूया, कारण मध्यंतरी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ कोणताही अपलोड केलेला नाही. हे बघा, मी डोसा तवा घेतलेला आहे. खूप छान क्वालिटी आहे याची आणि खूप हेवी आहे आणि चांगला ब्रँडेड कंपनीचा घेतलेला आहे. निर्लेप कंपनी आहे, त्यामुळे त्याचं घेतलेलं आहे. आणि ते खूप छान क्वालिटी आहे आणि मागून सिल्वर कोटिंग आहे आणि हँड पण खूप छान लॉक आहे, हँड लॉक, त्यामुळे खूपच हेवी पण आहे आणि एकदम छान क्वालिटी पण आहे, त्यामुळे खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं, त्यामुळं मी हे घेतलं. आणि शॉप शॉपमध्ये घेतलेलं आहे, ऑनलाईन नाही खरेदी केली आहे, त्यामुळे मी सगळं बघून चेक करूनच घेतलेले आहे. आणि त्यासोबत एक लाकडी स्पॅच्युला आहे आणि त्याची काही क्वालिटी तेवढी चांगली नाही, पण आहे साधारण ठीक आहे, सुंदर आहे, बघू शकता. आणि मी दोन प्रोडक्ट खरेदी केलेले आहेत, एक डोसा तवा आणि दुसरं पण एक घेतलेलं आहे, जे की मला आता किचनचे रेसिपीज वगैरे बनवण्यासाठी लागणार आहे त्यामुळे. आणि माझ्याकडं ऑलरेडी एक होता डोसा तवा, <clears throat> पण ते को जास्त चांगलं लागलं नाही, कारण त्याची क्वालिटी पण चांगली नव्हती, असं साधा घेतलेला होता, त्यामुळं म्हटलं यावेळेस चांगलं घेऊयात, टिकेल पण आणि याची एक दोन वर्षाची गॅरंटी पण दिलेली आहे त्यामुळे. आणि जर समजा काही खराब वगैरे निघाला तर ना आपल्याला एक्सचेंज पण करून घेता येतं, त्यामुळं चला तर मग एक डोसा तवा घेतलेला आहे. आणि दुसरं प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला या बॉक्सवर दिसेच दिसलंच असेल, तर हा ही कढई घेतलेली आहे नॉनस्टिकची मी. चला तर तुम्हाला ओपन करून दाखवते. सुंदर आहे आणि याची पण क्वालिटी दोन्ही एकच कंपनीचं आहे, निर्लेप कंपनीचे, त्यामुळे दोन्हीची क्वालिटी खूप छान आहे. चला तर मग तुम्हाला आता ओपन करून दाखवते. खूप छान आहे आणि खूप जड आहे कढई, त्यामुळं. आणि मी थोडीशी मोठीच घेतली होती, कारण दुसरी एक बॅग घेतली होती मी, जे की तीन याचा सेट होता, एक डोसा पॅन, एक फ्राय पॅन आणि एक कढई, पण त्याची साईज खूप छोटी होती, त्यामुळे मला कोणत्या ग्रेव्हीच्या वगैरे भाज्या करायच्या असतील तर ना त्यामुळे मला तो खूप छोटी पडत होती. बघू शकते भांड्याची खूप छान असे फिनिशिंग आहे आणि हँडल पण खूप छान असे लॉक आहेत, त्यामुळे खूप सुंदर आहे कढई आणि आतमधून असं थोडीशी पसरट आहे, खूप छान आहे आणि पुन्हा मोठी पण आहे. त्यामुळे मला ग्रेव्हीच्या वगैरे भाज्या करण्यासाठी एकदम सगळ्यांना पुरतील अशा, त्यामुळे त्या त्या उद्देशानेच घेतलेली आहे. आणि त्या खालून पण सिल्वर कोटिंग आहे, खूप सुंदर आहे. आणि यावरती ना झाकण पण आहे जे की स्टीलचं आहे आणि खूप हेवी आहे झाकण पण त्याचं, त्यामुळं क्वालिटी खूप छान आहे आणि प्रोडक्ट तर एकदमच एक नंबर आहेत. हे बघू शकता, खूप सुंदर आहे. त्या दुसरं प्रोडक्ट बघितलं त्यावर काचेचं होतं झाकण, पण न छोटी होती साईज, त्यामुळे मला ते पण आवडलं होतं, पण साईजमुळे मी नाही घेतलं आणि दुसरी मोठी साईज नव्हती, त्यामुळे मी हेच घेतलं. क्वालिटीही छान वाटली आणि साईज पण याची मोठी होती. आणि याच्यासोबत पण एक स्पॅच्युला आलेला आहे, ते तेवढं काही विशेष नाही आहे. चला तर मग हे खूप छान प्रोडक्ट जे मला खूप दिवसापासून घ्यायचे होते ना, आज त्यामुळे घेतलेले आहेत. आणि याचा कलर ना नेव्ही ब्लू कलर आहे, त्यामुळे मला खूप आवडला. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.